नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी सेवा करताना, गुरुचरित्र पारायण करताना, नवनाथ पारायण करताना, दुर्गा सप्तशती पाठ करताना, मल्हारी सप्तशती, कुठल्याही देवाची सेवा करत असताना जांभळ्या येणं, मनात नकारात्मकता विचार येणं, आळस येणं, कंटाळा येणं या समस्या सगळ्यांनाच उद्भवतात, बरोबर ना? पण का बरं येतात? कधी बघा पारायण करत असताना मनात वाईट विचार येणे, कोणतरी गेलेलं आहे तर आपल्या जवळचाच व्यक्ती बघा बद्दलच वाईट विचार येतात किंवा वाईट विचारापेक्षा कधी कधी घाणेरडे विचार मनात पारायण करत असताना. तर बऱ्याच वेळी बघा अशा कमेंट येतात की देवाबद्दल पण वाईट विचार येतात, तर असं का होतं? तर आजच्या व्हिडिओमध्ये त्याच त्याचीच माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची सगळी उत्तरं मिळतील. तर अगदी बघा कुठल्याही परमेश्वराची सेवा करत असताना, गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, जे काही तुम्ही सेवा करत असाल तर आपण वाचतोय, आळस येतोय, झोप येते, स्वयंपाक करायचा आहे, लाखो करोडो विचारांचे बाहेरचे आपल्या मनावर येतात. आपण काय करतो, त्या विचारांशी गप्पा मारतो. पारायण करत आहोत, सेवा करत आहोत, त्याच्यातच आपलं दुर्लक्ष होतं. मनात येतं की बाबा रे मी तर सेवा करत आहे, माझ्या मनात का विचार येतात? लक्षात घ्या, हे प्रत्येकाच्या बाबतीत होतं. सुरुवातीला कुठल्याही सेवेमध्ये नवीन असाल तर वर्षानुवर्ष देवाची सेवा करत आहात तरीसुद्धा बघा तुम्हाला हे असे विचार येत असतील तर त्याचे महत्त्वाचे कारण असतं ते बघा दोष. तरीसुद्धा बघा तुम्हाला हे अडचणी येत असतील त्याचे महत्त्वाचे कारण असणारा दोष. तुमचा असा दोष असतो की देवाची सेवा करून देत नाही. सगळ्यात मोठ्या दोषामध्ये एक दोष येतो की पितृदोष, जो प्रत्येकाच्या आयुष्यात आहे. पितृदोष म्हणजे काय? तो काय आपल्याला शाप देणार आहे का? तो काही वाईट करणार आहे का? आपल्याकडून त्यांची काय सेवा होते? तुमच्या मनाला विचारा. श्राद्ध पक्षामधील, पितृपक्षामधील पंधरा दिवस सोडले की तुम्ही कोण, मी कोण, त्यांना मी ओळखत नाही असं आपलं आपल्या घरात असतं. तर घरात वाद होतात, मुलाचं बापाचं न जमणं, मुलाचं आईचं न जमणं. बऱ्याच घरात असं बघितलं जातं की मुलगा आईवडिलांना मारतो. कुठलेही आईबाप आपल्या मुलांना असे संस्कार देत नाही, पण हे पितृदोषाचे प्रमुख कारण आहे. मुलाचं बापाचं न पटणं किंवा सासूसुनाचं न पटणं, सासूसुनाचं न पटणं हे तर घरोघरी असतं. खूप प्रमाणात वाद होतात. आपुलकी नाही आहे पण कोर्टकचेरी आहेत, तर याचे सुद्धा कारण पितृदोष आहे. सगळं चांगलं आहे, मुलगा सर्व्हिसला आहे, मुलगी चांगल्या सर्व्हिसला आहे, तरी जमत नाही, तर आयुष्यभर त्यांचा संघर्ष चालू आहे. तर संतानप्राप्ती पितृदोष असेल तर बघा, पितृदोष असेल तर संतानप्राप्तीमध्ये पण अडचणी निर्माण होतात. हे सगळं करत असताना, तुम्ही सेवा करत असताना करतोय, आपले जे पितर आहेत ते काय म्हणतात, तू माझं सोडून देवाचं काय करतोय? लक्षात घ्या, देवाच्या आधी पण पितृ असतात, पितरांची सेवा करायची असते, देवाची नंतर सेवा करायची असते. गुरुमाऊली नेहमी म्हणतात महाराजांच्या महाराजांमध्ये आणि बघा तुमच्यामध्ये जे काही आहेत ते आधी पितृ आहेत, ते पितरांची आधी सेवा करणं, मग परमेश्वरांची करणं. घरात कोणीही वारला आहे तर तुम्ही बघा त्यांचा मान सन्मान करता का? त्यांना तुम्ही घास देता का? त्यांच्या स्मरणार्थ दानधर्म करता का?
पितरांचा टाक ठेवला आहे का देवघरात? म्हणून बघा दररोज देवाची पूजा करत असताना पितरांची पूजा करता का, सेवा करता का? नाही ना, तुमच्याकडून होत नसेल डायरेक्ट तुम्ही देवाची सेवा करताना तुमच्या मनात बघा वाईट विचार, नकारात्मकता, जांभळी, झोप हे विचार घडणारच. म्हणून बघा महिनाभर तुम्ही हे सातत्याने करून बघा, तुमच्या मनात कधीही नकारात्मकता, वाईट विचार कधीही येणार नाही. याची त्याच्या आधी बघा पितरांची सेवा करणं खूप महत्त्वाचं असतं. आता बघा पितरांची सेवा काय करायची आहे ते तुम्हाला सांगते. आपल्या बघा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पितृस्तुती स्त्रोत तुम्हाला दररोज देवाची पूजा करायच्या आधी पितरांची सेवा करायची असते. तर आता काय करायचं आहे तर बघा घराच्या दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला बसायचं आहे. तर पितरांचे आसन घ्यायचं आहे. देवाचं आसन बघा वेगळं आहे, पितरांचं आसन घेऊन तुम्हाला बसायचं आहे आणि पितृस्तुती पठण एक वेळा पठण करायचं आहे. नित्यसेवेच्या पुस्तक तर आपल्याला नित्यसेवेचं पुस्तक बघा जागेवर ठेवायचं आहे, आसनची घडी घालायची आहे आणि अशा ठिकाणी ठेवायचं आहे की त्याला बघा कोणीही हात लावणार नाही. नंतर तुम्ही बघा हातपाय धुवायचे आहेत, नंतर तुम्हाला देवाची पूजा करायची आहे, नंतर तुम्ही बघा बोलायचं आहे. तर आपण मासिक धर्म सूतक विटाळ असेल तर हे तुम्हाला करता येणार नाही. हे झाल्यावर पहिलं बघा हे झालं बघा पहिली सेवा. जेव्हा बघा आपल्याला सांगतात की प्रखर पितृदोष आहे, नारायण नागबली करायला लावतात. खरं तर नारायण नागबली खर्च लागतो, तीन दिवस ते नारायण नागबली चालते. पण बघा नारायण नागबली करण्यासाठी एवढे पैसे आपल्याकडे नाही आहे. जरी बघा तुम्ही पित पितरांची सेवा सातत्याने केली, खरं तर एकदा नारायण नागबली करून नाही होत. तर बघा कधी कधी असं असं असतं की तेव्हा बघा तुम्ही संकल्प करता, जर तीन वर्षाला मी करेल किंवा ह्याच्यानंतर मी करेल. मला सांगा एकदा स्वामीचरित्र सारा सारामृत पारायण केलं की लगेच दोष जाणार आहे का? एकदा नारायण नागबली केल्यानंतर परत नारायण नागबली करायची असं नाही आहे, तर ती परत करायची असते. खूप चांगलं आहे. जर तीन वर्षाला केली जाते, पाच वर्षाला केली जाते, एकदा केली की तू कोण मी कोण असं होत नाही. त्याच्यासाठी नारायण नागबलीचा खर्च आपल्याकडून होत नाही. आपल्याकडून बघा एवढा वेळ, आपल्याकडे एवढा वेळ पण नसतो. तरीही बघा पितरांची सेवा करणं महत्त्वाचं आहे. जरी ही सेवा तुम्ही आयुष्यभर जर केली तर सातत्य ठेवलं की नक्कीच दोष कमी होतो. देवाची बाबतीत असो किंवा बघा आपल्या संसारित आयुष्यात असो, तरीसुद्धा बघा पंचमहायज्ञ सगळ्यात सोपं, सगळ्यात प्रभावी सेवा. तर पितरांची पंचमहायज्ञ म्हणजे काय, तर हे आपल्याला बघा पाच यज्ञ करायचे असतात. तर सकाळी उठून कागद घ्यायचा आहे, त्याला तूप लावायचं आहे, ते गॅसवर गॅसच्या ओट्यावर जाळायचं आहे. ते झालं पहिलं यज्ञ. ते बघा अग्निदेवतेच्या साक्षीने आपल्याला ते ते आपल्याला बघा ओट्यावर, किचन ओट्यावर जाळायचं आहे. अग्निदेवतेला दिली तर गाईला पण आपल्याला चपाती द्यायची आहे, कुत्र्याला चपाती द्यायची आहे किंवा बघा गाई किंवा कावळ्याला द्यायची आहे. दररोज आपल्याला कावळ्याला बघा छोटी चपाती करायची आहे. तर आमच्याकडे गाई नाही आहे किंवा आमच्याकडे कावळा नाही आहे तर बघा कुठे ना कुठे तरी बघा कुठला तरी कुठला पक्षी येऊन जाईल किंवा आणि कुठला ना कुठला प्राणी येऊन जाईल. त्यांच्या बघा स्वरूपात तुमचे पितर त्यांच्या स्वरूपात बघा अन्न ग्रहण करतील.
तर घरात म्हटलं की मुंग्या असतातच, काळ्या किंवा लाल कोणत्या पण असो, तर त्यांना थोडंसं तरी साखर खायला घालायची आहे. तर हे झालं बघा यज्ञ. आपल्या घरात बघा येणारा माणूस, लहान मुलगा असो, मुलगी असो, स्त्री पुरुष असो, त्यांना निर्मुखी पाठवायचं नाही. लहान मुलं असेल तर बघा त्यांना चॉकलेट, बिस्किट काही ना काही दररोज आपल्या घरातून बघा थोडंसं काहीतरी दान झालं पाहिजे. हे पाच यज्ञ तुम्ही बघा सातत्याने केले तर नक्कीच तर बघा पितृदोष कमी होईल. करून बघा, अनुभव आलेला आहे. जेव्हा तुम्ही बघा नारायण नागबली करताना ते लिमिट पिरियडपर्यंत त्याचा प्रभाव असतो. जेव्हा तुम्ही बघा ही सेवा करत असताना महायज्ञ पंचमहायज्ञ करत असताना हळूहळू प्रभाव कमी होईल. म्हणून बघा पितरांना तृप्त करा. जोपर्यंत पितरांची सेवा तुमच्याकडून घडत नाही ना तोपर्यंत बघा गुरूंची असो, कुलदेवीची असो, कुलदैवतांची असो, त्यांच्यापर्यंत बघा तुम्ही जाऊ शकत नाही. कारण पितृ तुमच्या पुढे बघा ठाम मांडून बसलेले आहेत. मला सांगा, ज्यामुळे बघा आज तुम्ही बघा सगळं वैभव बघत आहात. कोणाच्या आयुष्यात असं असताना न मागता बघा सगळं मिळतं, सगळं काही बघा वडिलांमुळे आहे, ह्याला काही टेन्शन नाही आहे. का त्यांच्यामुळे आहे ना, त्यांच्या स्मरणार्थ आपलं काहीतरी कर्तव्य आहे ना. तर त्यांना तुमच्याकडून बघा काही नको, प्रॉपर्टी नको, त्यांच्या स्मरणार्थ सेवा करणं. मृत्यूनंतरचा प्रवास खरंच अवघड असतो. त्या प्रवासासाठी आपल्याकडून बघा काही ना काही, तर बघा फूल नाही तर फुलाची पाकळी तरी परमेश्वराला सुद्धा सांगायचं असतं की मी जी काही सेवा केलेली आहे ते माझ्या पितरांसाठी आहे. तर अमावस्या म्हटलं की बघा नेहमी सांगितलं जातं की दानधर्म करणं, अमावस्येचं दान हे पितरांसाठी असतं. अन्नदान करणं, चप्पल दान करणं, वस्त्रदान करणं, काही ना काही बघा दान करू शकता. अमावस्येच्या दिवशी तुम्ही कोरडा शिधा पण तुम्ही दान करू शकता. यांनी बघा नक्कीच तुमचे जे पितृ आहेत ते तृप्त होतील. त्यांच्यासाठी बघा त्यांच्यानंतरचा जो प्रवास आहे तो सुखकर व्हावा आणि वेदना कमी व्हाव्या म्हणून बघा त्यांच्यासाठी दानधर्म करायचं असतं. ते बघत असतात ज्यांच्यासाठी बघा मी सगळं काही कमवून ठेवलेलं आहे. गेलेला व्यक्ती तर आपण बघा दानधर्म करत असतो, पण जे जिवंत व्यक्ती आहेत त्यांना पण आपल्याला बघा त्यांना जीव लावायचा आहे, आपुलकी लावायची आहे. तर गेलेल्या व्यक्तीला आपण बघा तर्पणविधी करतच असतो, दानधर्म करत असतो. जे बघा त्यांच्यासाठी ही सेवा करणं महत्त्वाचं आहे. पण दोष कमी होत नाही तोपर्यंत बघा सेवा कंटाळा येतो, आळस येतो, या सगळ्यांच्या बघा या सगळ्या गोष्टी घडत असतात. तर सगळ्यांच्याच बाबतीत तर ते दोषाचे परिणाम आहेत. तुमचं काय माझं काय, त्याच्यासाठी बघा आपल्याला सातत्य ठेवायचं आहे सेवेचं. आणि बघा जर तुम्ही केलं तर नक्कीच तुमचा दोष कमी होईल. त्याचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.